Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोफत मोफत मोफत. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्याचे अपहरण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आमदार पडळकर यांचे समर्थक शरणू हांडे यांचे सहा जणांनी फिल्मी स्टाईलने अपहरण केलंय. परंतु पोलिसांनी तातडीने ॲक्शन घेत अपहरण करणाऱ्यांच्या मुसक्या आवळून शरणू हांडे यांची सुटका केली आहे. या अपहरण प्रकरणी राष्ट्रवादी समर्थक असलेल्या अमित सुरवसे यांच्यासह सहा जणांना पोलिसांनी जेरबंद केलंय. आमदार पडळकर यांच्या कार्यकर्त्याचे अपहरण झाल्याने राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. राजकीय वैमनस्यातून भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्याचे सोलापूर शहरातून अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. परंतु पोलिसांनी जोरदार नाकाबंदी करत अवघ्या काही तासातच सहा जणांच्या मुसक्या आवळत अपहरण झालेल्या कार्यकर्त्याची सुटका केली आहे. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवर दोन हजार एकवीस साली आरोपी अमित सुरवसे याने दगडफेक केली होती. काही दिवसांपूर्वी याच घटनेचा बदला घेण्यासाठी शरणू हांडे यांनी अमित सुरवसेला मारहाण केली होती आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला होता. परंतु त्यानंतर दोन्ही गटांनी आपापसातील वाद मिटल्याचे सांगितले होते. मात्र अमित सुरवसेच्या मनात या अपमानाचा राग कायम होता. याच रागातून रात्री त्याने शरणू हांडेचे अपहरण करून बदला घेण्याचा कट रचला. अमित सुरवसे याने सहा साथीदारांच्या मदतीने शरणू हांडे याला घरासमोरून शस्त्राचा धाक दाखवून गाडीत बसवले, त्याचे अपहरण केले. त्यानंतर हत्येच्या उद्देशाने ते त्याला घेऊन कर्नाटकच्या दिशेने निघाले होते. पण या अपहरणाची माहिती मिळताच सोलापूर शहर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत रात्री दहाच्या सुमारास कर्नाटकच्या होर्टी गावाजवळ अमित सुरवसे आणि त्याच्या साथीदाराला ताब्यात घेतले. अमित सुरवसे हा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचा समर्थक असल्याची माहिती समोर येते. पोलिसांना शरणू हांडे हा गाडीत गंभीर जखमी अवस्थेत सापडला. पोलिसांनी त्याला तात्काळ उपचारासाठी सोलापूरला पाठवले असून या प्रकरणी मुख्य आरोपी अमित सुरवसेसह एकूण सहा जणांना अटक केली आहे. त्यांच्या विरोधात एम I D C police ठाण्यात हत्येच्या उद्देशाने अपहरण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
Geo Marathi, ते धडक ते धडक.